नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज वर्तुळावरील सराव संच 3.3 पाहणार आहोत. त्याच्या तत्पूर्वी आपण काही गुणधर्मांचा अभ्यास करू आणि त्याच्यावरून आपल्याला उदाहरणे सोडवायला सोपं जाईल. बघा, आता हा वर्तुळ आहे, ही वर्तुळाची AB ही व्रतछेदिका आहे. याला काय म्हणायचं असतं? व्रतछेदिका. या व्रतछेदिकेमुळे वर्तुळाचे दोन भागात विभाजन होते. हा वर्तुळ केंद्र वरती आहे. ज्या भागामध्ये वर्तुळ केंद्र आहे तो कंस हा विशाल कंस असतो आणि त्याच्या विरुद्ध बाजूस असलेला कंस हा लघु कंस असतो. हा काय आहे? लघु कंस. एवढंच पाहायचंय आपल्याला. विशाल कंस कोणता ओळखता आला पाहिजे, लघु कंस कोणता ओळखता आला पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या गुणधर्माकडे वळूया आपण. दुसरा गुणधर्म असा आहे की केंद्रीय कोन. केंद्रीय कोणासंबंधित आहे. केंद्रीय कोणावरून आपल्याला गणित एक्झाम्पल सोडवायची आहे. केंद्रीय कोन म्हणजे काय, तर कोणाचा शिरोबिंदू हा कुठं असतो? वर्तुळ केंद्रावरती असतो. हा एक आपण त्रिकोण काढून घेतलेला आहे. त्याचा शिरोबिंदू हा कुठे आहे, तर केंद्रावरती आहे. हा ABC हा कोन तयार झाला, तर त्याच्या संबंधित लघु कंस कोणता आहे? AXC हा संबंधित लघु कंस आहे. हा कोन आहे ABC. तर कोन ABC चे माप हे कंस AXC बरोबर असते. लिहिताना लिहायचं माप कोन ABC बरोबर माप कंस AXC. याचा अर्थ कंसाचं कोणाचं माप थिटा असेल तर कंसाचं माप सुद्धा थिटाच येतं. आता बघा, इथे एक सिद्धता पूर्ण करण्यासाठी आपल्याला पान नंबर 61 वरती दिलेला आहे सिद्धता. फक्त सिद्धता पाहू, तुम्हाला बाकीचं सर्व सोडवून दिलेलं आहे. कदाचित विचारलं तर तुम्हाला ते सोडवणं सोपं जाईल म्हणून हे घेते आहे. काय सांगितले? या जीवा आहेत दोन. या दोन काय आहेत? त्या कोणाच्या जीवा आहेत. वर्तुळाचा केंद्र हा बी आहे. म्हणजे हे कसले कोन तयार झाले बरं? केंद्रीय कोन तयार झाले हे दोन. इथं DQE हा एक कंस तयार होतो, तर दुसरा कंस ए हा कंस तयार काय झाला? APC हा कंस तयार झालेला आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे पक्षमध्ये आपल्याला? एकरूप किंवा एकरूप वर्तुळाच्या किंवा एकाच वर्तुळाच्या, हा एकाच वर्तुळ किंवा याच्यासारखा सेम त्रिज्या घेऊन काढलेला दुसरा वर्तुळ असू शकतो. एकाच किंवा एकरूप वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. एकरूप म्हणजे जीवा AC एकरूप जीवा DE, हे आपल्याला इथं साध्य करायचं आहे. जीवा AC एकरूप जीवा DE हे त्यांना साध्य करून दाखवायचे. सिद्धता त्यांनी काय लिहिलेली आहे तर रिकाम्या जागा काय करा, पूर्ण करा. रिकाम्या जागा भरायच्या. रिकाम्या जागा त्यांनी काय काय दिलेले आहेत सिद्धतेमध्ये त्या पूर्ण करायच्यात आपल्याला. बघा त्रिकोण, दोन त्रिकोण आहेत, दोन त्रिकोणाचा विचार करू. ABC त्यांनी तिथं दिलेलंच आहे तसं. त्रिकोण ABC व त्रिकोण DBE मध्ये, DBE मध्ये काय काय लिहिता येईल आपल्याला? बाजू AB एकरूप DB लिहिता येईल. सोपं आहे, संगत बाजू, बाजू बाजू AB एकरूप बाजू DB, याला आधार काय देता येईल? एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, सॉरी एकाच वर्तुळाच्या काय आहेत या त्रिज्या आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत ह्या. कोणत्या? या AB आणि या BD एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. त्यानंतर काय लिहिता येईल? BC एकरूप BE, बाजू BC एकरूप बाजू BE, या पण काय आहेत? एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. आता पहा, हा कोन ABC आणि DBE हा पण त्यांनी दिलेला आहे. कोन ABC एकरूप कोन DBE याचा आधार पण त्यांनी दिलेला आहे. एकरूप कंसाच्या व्याख्या, एकरूप कंसाची व्याख्या.
एकरूप कंसाची व्याख्या. म्हणून हे दोन त्रिकोण एकरूप होतील. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण DBE, कारण दोन बाजू आणि एक कोन, या दोन बाजू मधला कोन, या दोन बाजू मधला हा कोन म्हणजेच बाकोबा कसोटी, बाकोबा कसोटी, बाकोबा कसोटीनुसार हे काय झाले? एकरूप झाले. म्हणून एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू दाखवता येतील. जीवा AC एकरूप जीवा DE एकरूप त्रिकोणांच्या, एकरूप त्रिकोणांच्या संगत, एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. बघा किती सोपा आहे. हा त्रिकोण त्यांनी तिथं दिलेलाच आहे. तुम्हाला गाळलेल्या जागा भरा म्हटलेलं आहे, तिथं हा दिलेलाच आहे. त्याच्या AB एकरूप इथं संगत बाजू मांडायची, AB एकरूप DB, इथं BC एकरूप B, आणि शेवटची बाजू आपल्याला AC एकरूप D इथं जरा दाखवायचीच आहे. मग AB आणि DB बघा, ही AB आणि DB एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. हे काय करायचंय तुम्हाला बघा, इथं काय काय रिकाम्या जागा भरायची आहेत ते तुम्हाला अंडरलाईन करून दाखवते. रिकाम्या जागा कुठल्या कुठल्या भरायच्या आहेत. ही रिकामी जागा भरायची आहे, ही रिकामी जागा भरायची आहे, ह्या दोन बाजू इथं भरायचे आहेत. त्यानंतर लास्टला हे दिलेले असे 1 2 3 असे 3. अगदी सोप्या पद्धतीने जर विचारलं तर 3 मार्काला ते विचारतील. आता सराव संच 3.3 कडे जाऊ आपण. सराव संच 3.3 ला काय दिलेलं आहे बघा, आकृती 3.37 मध्ये, कारण तिथं वर्तुळ प्रकरण आहे म्हटल्यानंतर सगळा वर्तुळाचाच याच्यावरती आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. पूर्ण चॅप्टर हे, पूर्ण प्रकरण हे वर्तुळावरच आहे, वर्तुळावर आधारित आहे. हे वर्तुळ दिलेलं आहे, वर्तुळावरती कोणते कोणते हे दिलेले आहेत बघा. वर्तुळावरती हे दिले DGEF, इथं जी आहे आकृती पुस्तकामध्ये तुम्हाला दिलेली आहे. हा वर्तुळ केंद्र आहे, हा डी जोडून घेतलेला आहे, त्यानंतर इथं ई हा जोडलेला आहे, तर एफ सुद्धा जोडून घेतलेला आहे. फक्त हा जी बिंदू इथं जी बिंदू आहे, जी बिंदू स्वतंत्र आहे आणि वर्तुळ केंद्राचं नाव सी दिलेलं आहे. काय काय काढायला सांगितले? ECF, कोण ECF दिलेला आहे? कोण ECF बरोबर किती दिलेलं आहे? 70 अंश. ECF म्हणजे हा 70 दिलेला आहे. दुसरं म्हणजे आपल्याला DGF हे माप कंस, कंसाचं माप दिलेलं आहे. कोणता? DGF माप कंस DGF हे दिलेलं आहे 200 अंश. काढायला इथं काय सांगितलेलं आहे तर कंस DE, माप कंस DE, माप कंस DE काढायला सांगितलेला आहे. आणि दुसरा माप कंस DEF, माप कंस DEF हे काढायला सांगितलेलं आहे. पहा आता कसा काढायचा ते लक्ष घ्या, लक्ष द्या. इथं बघा, आताच आपण शिकलो गुणधर्म, हा केंद्रीय कोन आहे. या केंद्रीय कोनाच्या संबंधित हा कंस आहे. कोणता कंस आहे? EF. हा पण किती असणार आहे? 70. काढून घेता येईल का नाही आपल्याला? हा 70 झाला. हा पूर्ण कंस किती दिलेला आहे त्यांनी? 200 दिलेला आहे. पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? 360. हे लक्षात असू द्या. पूर्ण वर्तुळाचे माप किती असतं? पूर्ण वर्तुळाचे माप, पूर्ण वर्तुळाचे माप किती असते? 360. अर्ध वर्तुळाचे माप, अर्ध वर्तुळाचे माप किती असतं? 180. हे लक्षात नेहमी ठेवा, 360 आणि 180. मग पूर्ण वर्तुळाचं माप आपण लिहू की डी माप कंस डी करताना काय करू? ह्या पूर्ण वर्तुळात म्हणजे 360 ह्या दोन्ही कंसांच्या मापांची वजाबाकी करू, चटकन निघून जाईल. पहिल्यांदा काय काढून घेऊ? माप कंस डी, माप कंस DE बरोबर पूर्ण वर्तुळाचं माप किती सांगितलं मी? 360 मायनस मोठा कंस करू, कारण याच्यामध्ये दोन कंस येतात. एक कंस कोणता? DGF, माप कंस DGF plus हा माप कंस EF, माप कंस EF. आता बघा, हे 360 मायनस DGF चं माप त्यांनी आपल्याला दिलेलं आहे किती? 200. 200 अधिक हे किती आहे? EF चं माप 70. आपण राहिलो की नाही बरोबर? EF 70 लिहायचं, इथून काढायला पाहिजे होतं, सॉरी. काय करायला पाहिजे होतं? माप कोन ECF बरोबर माप कंस कोणता? EF, कारण केंद्रीय कोणासंबंधित, केंद्रीय कोणा संबंधित कंस म्हणून माप कंस EF बरोबर 70 अंश. हे अगोदर काढून घ्यायला पाहिजे होतं, बोलता बोलता राहून गेलं, हे लक्षात घ्या. इथून सुरुवात करा, इथून स्टार्ट. ECF माप कोन ECF बरोबर माप कंस EF, कारण केंद्रीय कोणासंबंधित कंस आहे म्हणून माप कंस EF बरोबर 70 अंश काढून घेतला. मग इथं EF 70 लिहिता येईल. मग 360 वजा 200 अधिक 270 होईल. मग 360 मधून 270 गेले किती उरले? 90. म्हणून माप कंस DE बरोबर किती येईल? 90 अंश. आता त्यानंतर काय काढायचं आहे? माप कंस DEF काढायचं आहे. माप कंस DEF मध्ये काय आहे बघा, माप कंस DEF मध्ये हा पूर्ण कंस येणार, DE plus EF. DE आपण इथून काढून घेतलेला आहे, DE plus EF. मग माप कंस DEF बरोबर माप कंस DE, माप कंस DE plus माप कंस EF, कंसांची बेरीज इथं लिहावं लागणार आहे, कंसांची बेरीज. म्हणून DE चं माप काढलेलं आहे आता, किती काढलं? 90 प्लस EF किती आहे? 70. मग 70 प्लस 90 किती झालं? 160. म्हणून माप कंस DEF किती आला? 160 अंश. क्लिअर? इतकं सोपं आहे. हे स्टार्ट इथून करा. हे माप कंस EF आधी काढून घ्यायचं, नंतर इथून, कारण हे याच्यापूर्वी हे असायला हवं होतं. आता बघा क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय दिलेलं आहे? आकृती 3.38 आहे. आकृती किती आहे? 3.38 मध्ये. 3.38 मध्ये काय काढलेलं आहे? एक समभुज त्रिकोण काढलेला आहे. समभुज त्रिकोण 3.38. माझ्याजवळ तुमच्याजवळ बुक घेऊन बसत चला. गणित सांगत असताना पूर्ण तुमच्या सर्व लक्षात येईल. जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हे तुमच्या फायद्यासाठी आहे, कारण जेव्हा कुठल्याही गणिताचं नवीन जेव्हा मी देईन तेव्हा तुम्हाला त्याची बेडी येईल. बघा आकृती 3.38 मध्ये QRS हा काय आहे? समभुज त्रिकोण आहे. तर काय दाखवायला सांगितलंय? जे दाखवायला सांगितलंय ते आपण लिहून घेऊ. कंस RS एकरूप, कंस RS, त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे म्हणून सांगितले. त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण. आधी समजावून घेऊ, नंतर सोडवू. समभुज त्रिकोण आहे हा. बघा, एकाच वर्तुळात किंवा एकरूप वर्तुळात काय सांगितलेलं आहे? जीवा जर एकरूप असतील तर त्याच्या संबंधित कंस पण एकरूप असतात. मग हा समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोण आहे याचा अर्थ याच्या तिन्ही बाजू काय असणार आहेत? समान असणार आहेत. मग याच्या संबंधित कंस कोणता? QR. याच्या संबंधित कंस कोणता? RS. आणि या जीवेशी संबंधित कंस कोणता? QS. कारण हे एकरूप जीवेशी संबंधित कंस आहेत.
त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे म्हणून सहज दाखवता येईल आपल्याला. काय काय दाखवायला सांगितलंय त्यांनी? RS पासून सुरुवात केली आहे. RS, QS आणि QR हे दाखवता येईल. लिहायचं जीवा, कारण जीवा एकरूप आहेत, समभुज त्रिकोण आहे सांगितलं ना. समभुज त्रिकोण आहे म्हटल्यानंतर सगळ्या बाजू एकरूप, म्हणजेच बाजू म्हणजे या वर्तुळाचे जीवा आहेत. अर्थात जीवा RS पासून त्यांनी आपल्याला सुरुवात करायला सांगितली आहे म्हटल्यानंतर RS घेऊ. जीवा RS एकरूप जीवा QS एकरूप जीवा QR, कारण हा समभुज त्रिकोण आहे, बाजू समान, बाजू समान म्हणजे जीवा समान. म्हणून काय दाखवता येईल? RS संबंधित कंस कोणता? इथून इथपर्यंत हा RSच होईल, म्हणून कंस RS एकरूप कंस QS या जीवेशी संबंधित कंस QS एकरूप कंस ह्या QR संबंधित कंस QR. झालं हे सिद्ध. किती सोपं आहे सांगा, किती सोपं आहे. त्यानंतर दुसरं सांगितले कंस QRS चे माप. QRS कंस QRS माप कंस QRS बरोबर किती दिलेलं आहे त्यांनी? 240. 240 हे दाखवायचंय आपल्याला. QRS हे QRS हे 200. आता समभुज त्रिकोणामध्ये सगळ्या बाजू काय असतात? समान मापाच्या असतात. सगळ्या बाजू समान मापाच्या असतात. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती अंश असते? 180 अंश. आपल्याला काय काढायला सांगितलंय? कंस. हे सांगितलं असतं, बाजू सांगितल्या असत्या तर काय केलं असतं? बाजू सांगितल्या असतं तर बाजू मांडल्या असत्या. इथं कंस सांगितले. कंस म्हणजे ही जीवा एक्स असली तर कंस पण एक्स असतो. हे सगळ्या बरोबर एक्स मानून घेऊ. कंस समजा, काय समजायचं? कंस RS बरोबर कंस QS बरोबर कंस QR बरोबर X असं समजायचं. म्हणजे पूर्ण वर्तुळच तयार झाला हा. हा RS, हा QS आणि हा QR, म्हणजे पूर्ण वर्तुळ तयार झाला. पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं? 360. चला लिहून घेऊया. माप कंस RS plus माप कंस QS plus माप कंस QR, सगळ्यांची बेरीज किती असणार आहे? पूर्ण वर्तुळ असणार आहे. एक्स मानून घेतलेलं आहे आपण. X plus x plus x बरोबर 360. हे किती एक्स झाले? 3x. इथं काही नाही म्हणजे 1 2 3, 3x बरोबर 360. म्हणून एक्स बरोबर 360 भागिले 3, 3 1 3, 3 2 6, एक्स बरोबर किती आलं? 120. 120 ही किंमत आली. इथं 120, इथं 120, इथं 120 असेल. आपल्याला QRS दाखवायचे. मग माप कंस QRS बरोबर बघा, QRS बरोबर माप कंस QRS बरोबर QS अधिक SR म्हणजेच एक्स अधिक एक्स, एक्स अधिक एक्स बरोबर किती येईल? 120 अधिक 120 बरोबर किती आली? 240. दाखवता आला की नाही? माप कंस QRS बरोबर किती आलं? 240. काय अवघड आहे का विद्यार्थी मित्रांनो? एकदम सोपं आहे, फक्त समजावून घेणं गरजेचं आहे शांतपणे. पुन्हा पुन्हा जिथं समजलं नाही ते व्हिडिओ पाठीमागं घेऊन तुम्ही बघत चला, त्याचा स्क्रीनशॉट घेत चला, सोडवून बघा, पुन्हा पुन्हा सोडवा, नक्की येणार. आणि पुन्हा पुन्हा सोडवण्यासारखी गणित नाही, फार सोपी आहे 3.3 मधली. आता आपण कितवं गणित बघणार आहोत? 2 गणित झाली, तिसरं गणित लास्ट आहे. लास्ट गणित कोणतं दिलेलं आहे त्यांनी? आकृती 3.39 पहा. जीवा AB एकरूप जीवा CD ह्या काढलेल्या आहेत. जीवा AB एकरूप जीवा CD, दोन जीवा काढून घेऊ आपण. ही जीवा AB काढली, ही जीवा CD काढली. A B C आणि ही D अशा जीवा काढल्या. काय सांगितले त्यांनी? जीवा AB एकरूप काय सांगितले आणि काय काढायचंय ते लिहून घेतलं की पटकन आपल्याला कसं सोडवायचं हे नक्की सुचत जात. जेव्हा AB एकरूप जीवा CD, तर सिद्ध काय करायचंय? कंस AC एकरूप कंस BD, कंस AC एकरूप कंस हे दिलेलं आहे, दिले कंस AC एकरूप कंस BD, हे काय करायचंय? हे बरोबर काढायचंय, काढून घ्यायचंय आपल्याला. आता आत्ताच आपण शिकलो, फक्त एकाच गुणधर्मावरती हे सगळं आधारित आहे. जीवा AB घेतली का ही जीवा AB, याच्या संबंधित कंस कोणता आहे सांगा मला. हा कंस पूर्ण आला का नाही कंस? हा कंस पूर्ण कोणता, कोणता कंस आला? AB संबंधित, AB संबंधित हा पूर्ण कंस आला, हा पूर्ण कंस, हा पूर्ण कंस हा एकरूप असणार आहे. मग जीवा AB लिहायचं, इथं काय लिहायचं? जीवा AB बरोबर कंस कोणता येणार आहे? जीवा AB बरोबर याच्यामध्ये कंस, कंस ACB हा असणार आहे. आणि जीवा CD बरोबर, जीवा CD बरोबर कंस कोणता असणार आहे बघा. जीवा CD बरोबर कंस कोणता असणार आहे? तर जीवा CD बरोबर हा कंस असणार आहे. कुठून कुठपर्यंत? इथून ते इथपर्यंतचा असा हा कंस असणार आहे जीवा CD चा. मग जीवा CD चा कंस कुठून? हे BC आणि BD, BC कंस लिहूया डायरेक्ट. कंस कोणता होतोय? CBD किंवा DBC कसाही लिहू शकतो. CBD असं लिहिलं आपण कंस. इथं आपल्याला सुरुवातीला काय सांगितलेलं आहे त्यांनी? जीवा एकरूप आहेत, म्हणजे त्यांच्या संबंधित कंस सुद्धा काय असणार आहेत? एकरूप असणार आहेत. त्याच्या आता AB संबंधित कंस आपल्याला ACB माहिती झाला. जीवा AB एकरूप जीवा, इथं एक एक वरून काय लिहिता येईल? एक वरून लिहिता येईल कंस ACB बरोबर कंस CBD. कशावरून लिहिलं इथं? एक वरून घेतलेलं आहे आपण. मग ACB मध्ये दोन कंस आहेत बघा. ACB मध्ये माप कंस AC, कंस AC आणि CB, कंस AC plus कंस BC.
इथं दुसरी सीबीडी, ह्या सीबीडी मध्ये काय कंस बीसी, कंस बीसी प्लस कंस बीडी, दोन्ही बरोबर चिन्हाच्या दोन्ही बाजू समान असतील तर ते जातात माहित आहे ना. मग हे बघा इथं कंस बीसी आणि कंस बीसी आलेला आहे, आलेला आहे की नाही? हे कंस इथं पण बीसी आलेला आहे, इथं पण कंस काय आलेला आहे, हा बीसी आलेला आहे. म्हणजे कंस बीसी ला बीसी जर निघून गेला तर राहतो काय, कंस एसी बरोबर कंस बीडी. झाले की नाही सिद्ध? किती सोपं आहे, काय अवघड आहे का? अशा तऱ्हेनं अभ्यास 3.4 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.